कंपोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. मी आहे Renapur, आपलं लातूर जिल्ह्यामध्ये Renapur गावाचं कोरेगाव या ठिकाणी सोयाबीनचा एकशे आठ सोयाबीनची पाहणी करण्याकरता आलेलो आहे. आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांनी
अशोक खांडगे.
अशोक खंडगे यांनी काय केलं की बेडवर सोयाबीन लावलेले, चार फुटाचा बेड तयार केला आणि त्याच्यावर अशा दोन ओळी लावलेल्या आहे. आणि या सोयाबीनचा एकशे आठ नंबर इंदोरची व्हरायटी इनहोजची या कंपनीचा म- पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी मी सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू येतो की राज्यामध्ये आता जवळपास अं, राज्यामध्ये आता म्हणजे आज तेवीस, चोवीस, पंचवीस दरम्यान राज्यामध्ये अं, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात अं, पाऊस पडणार आहे.
दिखाते आप नीचे.
पण त्याच्यापेक्षा जास्त हा पाऊस सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, अं, धाराशिव, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यात आलेला आहे म्हणून लातूरकरांनी सर्वांना सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये हा पाऊस म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये सव्वीस तारखेमध्ये तुमच्या भागाकडे जास्त पडणार आहे. म्हणजे लातूर, सोलापूर, धाराशिव या अं, बीड जिल्हा या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर या जिल्ह्यामध्ये देखील अं, या जिल्ह्यामध्ये देखील.